महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ नंदुरबार येथे राहुल गांधी यांची जाहीर सभा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी काँग्रेस पक्षाचे पक्षप्रमुख राहुलजी गांधी यांची सभा GTP college Nandurbar येथे. सविस्तर वृत्त असे की दिनांक 11 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेचे काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी माहिती दिली आहे की दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी महाविकास आघाडीचे आणि काँग्रेस पक्षाच्या चारही उमेदवार यांच्या प्रचारार्थ नंदुरबार येथे पक्षनेते राहुल गांधी यांची जाहीर सभा GTP college महाविद्यालयाच्या प्रांगणात होणार असल्याची माहिती काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे पक्षनिरीक्षक आणि माजी मंत्री रामलाल जाट, खासदार बाला बच्चन आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
बाला बच्चन साहेब आहेत आमच्याबरोबर, आमदार, अभि आमदार आहेत. तर महाविकास आघाडीच्या वतीने स्टार प्रचारक म्हणून माननीय राहुल यांची सभा नंदुरबार या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आजच आम्हाला कन्फर्मेशन मिळालं की 14 तारखेला 12 वाजता, आम्ही 11चं टायमिंग टाकणार आहोत, तर 11 वाजता राहुलजी गांधींची सभा या नंदुरबारमध्ये होणार आहे. सभेचं ठीक उद्या छत्रपती हॉस्पिटलच्या बाजूची जी प्रियंकाजी गांधींसाठी आपण सभा घेतली होती तीच जागा निश्चित करण्याचं आत्ताच आम्ही SP साहेबांबरोबर चर्चा करून आलो आणि ती सभा त्याच ठिकाणी व्हायला पाहिजे म्हणून आमचा प्रयत्न आहे. आज रात्रीपासून शक्यतो त्या कामाला आम्ही सुरुवात करणार आहोत. महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी म्हणून राहुलजी गांधी नंदुरबारला 14 तारखेला येत आहे. 14 तारखेला सकाळी 11 वाजता त्यांचं आगमन होईल आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलच्या बाजूला जी मोकळं मैदान आहे त्या ठिकाणी आम्ही जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. राहुलजी गांधी यांच्यासोबत महाराष्ट्राचे प्रभारी जे आहेत ते श्री रमेशजी चेन्नीथला साहेब येणार आहेत.
त्यानंतर महाराष्ट्रातील प्रांताध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले येणार आहेत. त्यानंतर श्री बाळासाहेब थोरात येणार आहेत. विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेता ते देखील येतील. त्याचबरोबर जे महाविकास आघाडीतील घटक पक्ष आहेत त्या सर्व घटक पक्षांचे जिल्ह्याचे आणि राज्याचे नेते जे येतील ते सर्वच त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. महाविकास आघाडीतील घटक पक्ष आहेत त्यांचे कोण नेते येणार आहेत त्याच्या संदर्भातली माहिती आम्हाला उद्या उपलब्ध होईल. त्यानंतर त्यांची नावं आम्ही कन्फर्म करू. सर्व उमेदवार त्या ठिकाणी उपस्थित असतील. त्याचबरोबर आजी माजी मंत्री, आजी माजी खासदार जे आहेत, ज्येष्ठ नेते आहेत ते त्या सभेला उपस्थित राहणार आहेत. चेन्नीथला साहेब जे आहेत, जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत, ते उपस्थित राहणार आहेत. आणि त्यांच्याचबरोबर बाळासाहेब थोरात जे गटनेता आहेत ते येण्याची शक्यता आहे. विजय वडेट्टीवार साहेब येण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून कोण येणार त्याचं नाव अजून निश्चित झालं नाही, पण उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे कोण नेते येणार आहेत ते देखील उद्याच माहीत होईल. CPI, CPM, Samajwadi अशा सर्व घटक पक्षांचे नेते त्या ठिकाणी स्टेजवर उपस्थित राहतील. मागच्या वेळेस प्रियंकाजी आल्या त्यावेळेस ज्या पद्धतीने आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना बोलावलं होतं त्याच पद्धतीने आमचं नियोजन असणार आहे, परंतु तेवढ्या मोठ्या प्रमाणावर करण्यापेक्षा थोडं सीमित राहील, कारण आता सगळेच आमचे उमेदवार प्रचारामध्ये आपल्याला ठाऊक आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार, नवापूर.